तर दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहे आणि आम्ही या सुट्ट्यांमध्येच एकदा शेतात गेलो होतो आणि शेतात थोडा भाजी भाकरी असं बनवण्याचा बेत केला होता. तर इथे आम्ही भाजी बनवत आहे वांग्याची, नुसतं वांग्याची भाजी बनवत आहे मसाल्याची, आणि त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शक्य होईल तेवढी शेअर करते. तर इथे भाजी साधारण एक ते दीड किलो वांग्यांची भाजी होती. त्यामध्ये तेल टाकून घेतलं आधी या गंजामध्ये आणि चुलीवर हे सगळं काही बनवणार आहे. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकून घेतलं आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकली. लसूण साधारण पाच लसूण होते, त्याची पेस्ट बनवली आणि चांगले सात आठ असे कांदे घेतले आणि ते कापून भाजून घेतले. त्यानंतर ते मिक्सरमधून त्याची पेस्ट बनवली आणि खोबरं भाजून घेतलं साधारण एक वाटी, ते पण मी भाजून घेतलं आणि मिक्सरमधून त्याची पावडर बनवून घेतली छान बारीक. त्यानंतर ते दोन्ही कांद्याचं वाटण आणि खोबऱ्याचं वाटण ते लसूण टाकून झाल्यानंतर टाकून घेतलं यामध्ये आणि आवश्यकतेनुसार आपल्याकडे जे जे अवेलेबल मसाले आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे, जसं की गोडा मसाला, मिरची पावडर, मीठ, हळद, धने पावडर हे सगळे मसाले आपल्याकडे गरम मसाला असेल ते टाकून घ्यायचे यामध्ये आणि छान कोथिंबीर टाकून घेतली बारीक कापून आणि एकसारखं मिक्स करत राहिलं. मिक्स याचसाठी करत होतो आम्ही कारण पहिल्यांदा आम्ही चुलीवर अशी भाजी बनवत होतो आणि चुलीवर भाजी बनवताना खालून तो जो जाळ आम्ही लावला होता तो कधी कधी कमी जास्त असा होत होता, त्यामुळे जळण्याची भीती वाटत होती. तर आम्ही थोडंसं ते मेंटेन करण्यासाठी सारखं ते चमच्याने फिरवत होतो. तर यामध्ये मसाले आपले टाकून झालेले आहे आता आणि हे छान मिक्स करून घेत आहे आणि मसालेसुद्धा थोडे त्या तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहे, म्हणून थोडा वेळ ते मिक्स करत राहायचं. तर ही भाजी आम्ही पुणे साईडला जशी बनवतात तशा पद्धतीने बनवायचा प्रयत्न केला. जशी विदर्भात बनते तशा पद्धतीची नाही किंवा नागपूरला जशी बनवतात तशा पद्धतीची नाही बनवली, जशी पुणे साईडला बनवतात तशा पद्धतीने ही भाजी बनवली आम्ही. तर आत्ता इथे भाजी मिक्स करणं सुरू आहे. त्यानंतर आपण जे भांड्यामध्ये कांद्याचं वगैरे वाटण ठेवलं होतं त्या भांड्यांमध्ये पण आपण पाणी टाकून ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आणि वेगळं एक्स्ट्रा पाणी पण टाकायचं हा मसाला शिजण्यासाठी.
आणि या मसाल्यामध्ये आम्ही छान त्या वांग्याच्या फोडी टाकून घेतल्या स्वच्छ धुवून. वांगे शेतातलेच होते त्यामुळे फ्रेश वांगे होते बिलकुल. आणि यामध्ये आम्ही आलू टाकलेला नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण वांग्याच्या फोडी यामध्ये टाकून घेतल्या आहे आम्ही. आणि आता ते एकसारखं असं मिक्स करायचं. आणि यामध्ये आवश्यकतेनुसार जितकी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्यानंतर वांग्याच्या फोडी टाकल्यानंतर लगेच आम्ही ते पाणी टाकून घेतलं त्यामध्ये. आता हे छान फोडी मिक्स करून घ्यायचे या रस्स्यामध्ये आणि छान बुडापासनं त्याला मिक्स करायचं, म्हणजे खाली जर काही मसाला जर चिकटून असेल तर तो निघून जाते. आणि इथेच आम्ही काही वांगे पण भाजत आहे, कारण काही वांग्याचं आम्हाला भरीत पण बनवायचं आहे. तर इथे काही भरितासाठी जे असते वांगे ते पण आणलेले होते आम्ही. तर या चुलीवरच आम्ही चुलीमध्ये जो कोळसा असतो तो कोळसा बाहेर ओढून त्यावर आम्ही ते वांगे भाजून घेत आहे. आणि ही जी आलू आणि ही जी वांग्याची भाजी आहे ही पण आम्ही थोडी झाकून ठेवली त्याला उकळी येण्यासाठी. आणि छान ते वांगे शिजेपर्यंत ग्रेव्हीला एक दाटसरपणा येईपर्यंत आम्ही ते शिजू दिली. अधूनमधून ती थोडीशी मिक्स पण करत राहायचं, झाकण काढून परत शिजू दिली. अशा पद्धतीने आम्ही ती भाजी पूर्ण शिजवून घेतली आणि खूप छान झालेली होती भाजी. मी फायनल लुक तुम्हाला दाखवलेला नाही आहे, पण ही भाजी खूपच छान झाली होती. आणि इथे आम्ही वांगे भाजून घेत आहे भरीत बनवण्यासाठी. सोबतच काही टमाटरसुद्धा आम्ही भाजून घेतले होते. वांगे आणि टमाटर हे दोन्ही भाजून घेतले तर त्याचं भरीत खूप छान होते. इकडे बघू शकता तुम्ही भाजी पण हळूहळू शिजत आहे आणि इकडे आमचे वांगे पण तयार होत आहे भाजून. आणि काही टमाटरसुद्धा मी तिथे ठेवलेले आहे. आता तुम्ही बघू शकता भाजीचा दाटसरपणा येण्यासाठी अजून वेळ आहे, त्यामुळे आणखी आपल्याला काही वेळ ही भाजी उकळू द्यायची आहे.
आता भाजी आम्ही बनलेली आहे आणि भाजी उचलून ठेवली. सोबतच काहींना भाकरी आवडत नाही, त्यामुळे पोळ्या बनवणार आहे. आणि इकडे भरीत बनवणं सुरू आहे, वांग्याचं भरीत. टोमॅटो वांगे मिक्स करून त्यामध्ये साधंच आपलं कच्चं भरीत बनवलं. आणि इकडे तुम्ही बघू शकता भाकरी बनवणं सुरू आहे. तर भाकरी छान एकसारख्या थापून अशा बनवल्या जात आहे. आणि हे सगळं बनवणारे आम्हीच आमचे फॅमिली मेंबर होतो. सगळ्यांनी मिळून हे सगळं बनवलं. काही स्वयंपाक आम्ही घरूनच बनवून आणलेला होता आणि भाकरी आणि भाजी आम्ही शेतात चुलीवर बनवला. त्याचा स्वाद वेगळाच काही होता आणि खूप एन्जॉय केला. अशा पद्धतीने आम्ही शेतात एक दिवस छान एन्जॉय केला. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.